विद्यार्थी मित्रांनो, M P S C M E S दोन हजार तेवीस साठीचे मेन्स एक्झामचे निकाल लागलेले आहेत आणि आता सगळ्यांच्या मनामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे, how to face M P S C M E S interview. याच्यावरती एक रामबाण उपाय घेऊन इन्फिनिटी अकॅडमी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण Free Seminar असणार आहे आपल्या सगळ्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी जे पात्र झालेले आहेत M P S C M E S दोन हजार तेवीस इंटरव्ह्यूसाठी. तर मुलाखतीचं परफेक्ट मार्गदर्शन नक्कीच कुणाकडनं? डॉक्टर अरुण अडसूळ सर, जे माजी मेंबर आहेत, MPSC आयोगाचे मेंबर आहेत आणि ते आपल्याला गाईड करणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता कुठे? Infinity Engineering Academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ येथे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे लिमिटेड सीट्स असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन कंपल्सरी करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशनची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि आमच्या I V R क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तारीख आणि वार लक्षात ठेवा, मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता. धन्यवाद.